मच्छीच्या नादात काय झालंय?
मच्छी फ्राय करायच्या नादात आमचं वॉशिंग मशीनचं पाणीच खाली आलं. नमस्कार, welcome to Catholic Marathi Mulgi channel. आणि आज शुक्रवार आहे. दिवाळी वगैरे संपल्यावर आमचा आज मच्छीचा कार्यक्रम चालू आहे. मग भरपूर काय काय आहे मच्छीमध्ये. आता सध्या तरी तुम्हाला दाखवते. हे आम्ही लाल मसाल्याचं मच्छी फिल म्हणजे भरून ठेवलेलं आहे. हे फ्राय करणार आहेत आणि हे सगळं जाणार फ्रायसाठी. आणि हे ऑलरेडी कालवण बनवलेलं आहे, रस्सा तिखट चांगलं असं तरी, हे तुम्हाला तरी दिसत असेल, कारण मला आणि आईंना आम्हाला जास्त फ्रायवालं fish आवडत नाही. आम्हाला रस्सा लागतो आणि ग्रेव्ही मधलं fish आवडतं. आणि परत इकडे पण अजून एक आहे प्रकार. हे काय आहे त्याचा काय?
हे कल्ले आहेत, कल्ल्याच्या खालचा भाग असतो ना.
हा, ते आहेत. हे भरपूर लोक टाकून देतात, पण आम्ही बनवतो असं सुक्क, थोडं ओलं सुक्क असं बनवतो.
हा.
आणि हे आता अजून एक पदार्थ आहे. हे माझ्या पोरांना तिखट आवडत नाही, त्यांना तिखट आवडत नाही म्हणून त्यांना असं हिरवा मसाला बनवून देणार आहे, फ्राय करणार आहे हे पण. याच्यात मी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मसाला वगैरे पण आहे, थोडाफार मसाला आहे आणि हळद आहे, निंबू आहे, हे सगळं लावून त्याला पेस्ट बनवलेलं आहे. आणि पेस्ट बनवून आपण याला लावणार आहे आणि हे फ्राय करणार आहे. मग या खायला fish. आणि हे पण ते पण ताजे fish, ताजे मच्छी आहेत जे आत्ताच आणलेले होते पकडून, आमच्या धीराने आणलेले मार्केटमध्ये जाऊन. साफ सुद्धा करून दिला त्यांनी, साफ वगैरे करून दिलं आणि आम्ही आता फक्त बनवतोय. हे आता मी फ्राय करायला टाकणार आहे. हे आहे हिरव्या मसाल्याचे मच्छी.
मग आता ते फ्राय होणार आहे. आता ते फ्राय झाल्यावर तुम्हाला कसं दिसतंय, कसं चव त्याच्यानंतर सांगणार आहे. आता हेच चाकून बघतील आणि सांगतील कसं झालं आणि पोरं पण सांगतील कसे झालंय. आता सगळंच रेडी झालेलं आहे. हे बघा, हे कमी तिखटवाला fish fry आहे
Like, share, subscribe.
पोरांसाठी.
पोरांसाठी. हा, हे आमचा रस्सा असं तिखट आणि हे फ्राय fish आणि हा ते सुक्कावाला, हे सुक्क.
मला हे पण दे मम्मा.
मग या खायला, ज्यांना पण भूक लागली पटकन या, नाही तर संपून जाणार. आम्ही करतो एन्जॉय, तुम्ही पण घरी एन्जॉय करा, मच्छी बनवा आणि खा.
मच्छीच्या नादात काय झालंय?
मच्छीच्या नादात आमचं वॉशिंग मशीनचं पाणीच खाली आलं.
पूर्ण घरात पाणी
रूम मध्ये, पूर्ण रूम मध्ये पाणी.
आणि सर्व मिळून मदत करतात. वा रे वा, सगळे मदत, फुल ऑन मदत आहे सगळ्यांची. चालू द्या, चालू द्या, साफसफाई करा. अरे काय करणार
मच्छी.
चला.
आणि काय बोलणार
Like, share and subscribe.
कुठल्या चॅनलला?
Gaming प्लॅचल.
<laughs>
मला Catholic Marathi Mulgi.